शेतजमिनीच्या वादातून बाप लेकावर चाकू हल्ला, कवठेपिरान तालुका मिरज येथील घटना. कवठेपिरान तालुका मिरज येथील शेतजमिनीच्या वादातून बाप लेकावर चाकू हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये प्रशांत विष्णू देसाई वयवर्ष पस्तीस आणि त्यांचे वडील विष्णू शिवा देसाई वयवर्ष पासष्ट, दोघे राहणार कवठेपिरान अशी जखमींची नावं आहेत. या प्रकरणी प्रशांत देसाई यांनी अभिजित उत्तम देसाई वयवर्ष अठ्ठावीस, उत्तम शिवा देसाई वयवर्ष पंचावन्न आणि अमोल शिवा देसाई वयवर्ष पंचेचाळीस, सर्व राहणार कवठेपिरान तालुका मिरज यांच्या विरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादी प्रशांत देसाई आणि संशयितामध्ये शेतजमिनीवरून वाद आहे. वाद मिटवण्यासाठी बोलवलेल्या बैठकीवर अभिजित देसाई यानं सारखे सारखे किती वेळा या विषयावर मिटिंगला बसायचं असं म्हणून वाद घातला. वाद विकोपाला गेल्यानंतर अभिजित यानं चाकून प्रशांत याला भोसकलं. त्यानंतर चुलते उत्तम आणि अमोल या दोघांनी विष्णू यांच्यावर चाकून हल्ला केला. त्यानंतर घटनास्थळावरून पलायन केलं. गंभीर जखमी झालेल्या बाप लेकावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान तिघांविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.